लक्ष द्या. 41 वाडा अनुसूचित जमाती महिला, 42 वाशेरे अनुसूचित जमाती सर्वसाधारण, 43 कडूस सर्वसाधारण, 44 चास सर्वसाधारण महिला, वाफगाव सर्वसाधारण, रेटवडी सर्वसाधारण, पिंपळगावतर्फे खेड सर्वसाधारण महिला, मडकळ सर्वसाधारण, नामाप्र मेदनकरवाडी नामाप्र सर्वसाधारण, काळूस नामाप्र सर्वसाधारण, पाईन नामाप्र महिला, आंबेठा सर्वसाधारण महिला, माळुंगे सर्वसाधारण महिला, नाणेकरवाडी अनुसूचित जाती महिला, कुरुळी नामाप्र महिला, आळंदी ग्रामीण सर्वसाधारण. अशा प्रकारे आपले हे जे 13 16 गण आहेत, त्या 16 गणांचं आरक्षण आपण या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. धन्यवाद.
सर, फक्त आम्हाला मेदनकरवाडी सांगा ना, कसं झालं?